नमस्कार, माझी सरकारी नोकरी या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. बघा, महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागातर्फे माहिती का तुम्हाला की 3011 पद, सॉरी, 311 पदांची जाहिरात निघलेली आहे. तर या जाहिरातीमध्ये माहिती का, सरकारी नोकरी ही जी आहे ना आहे, तर ती MPSCद्वारे निघालेली ह्या जागा आहे. आणि तसंच आहे की जी नोकरी आहे तर ती एकूण जागा त्यांच्या ज्या आहे ते 311 आहे. बघा, तर यामध्ये काय माहिती का, पदाचे नाव आहे सहाय्यक संयुक्त पशुसंवर्धन महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट. या ज्या जागा आहेत या सेवा गट ज्या जागा MPSC तर्फे या जागा भरल्या जाणार आहेत. आणि तसंच आहे की याचं जे तुम्हाला वेतन वगैरे सगळं काही दिलेलं आहे, तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पुढे बघा, मी तुम्हाला नक्कीच याबद्दल माहिती सांगते. कारण की महाराष्ट्र शासनाने काय केलं आहे की आता जे दुग्ध व्यवसाय, ठीक आहे, आणि पशुसंवर्धन, कृषी पशुसंवर्धन हा जो दुग्ध व्यवसाय विकास, ठीक आहे, हा जो विभाग आहे तर यातर्फे ही जाहिरात प्रकाशित केलेली आहे. आणि जर तुमच्यापैकी जर कुणाला वाटलं असेल, ठीक आहे, की जर मी तुम्हाला हा व्हिडिओ, तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा, यामध्ये जर तुम्हाला वाटलं की ठीक आहे तुमच्या हा फायद्याचा आहे, तर नक्कीच माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. पण हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय जाऊ नका, कारण की तुमच्यामधले असे कित्येक जण असेल की ज्यांना सरकारी विभागामध्ये नोकरी करण्याची इच्छुक असेल ते आणि त्यांना आवश्यकता असेल सरकारी नोकरीची, तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. तर बघा, आपण हा व्हिडिओ स्टार्ट करूया. बघा, पदाचे नाव आहे सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट, ठीक आहे, हे गटाच्या या जागा आहे. पुढे दिलेलं आहे की त्यांचं मासिक वेतन सुद्धा दिलेलं आहे बघा 60,000 रुपये. आणि तसंच दिलेलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास आणि व मत्स्य व्यवसाय विभागामध्ये 311 पदांची, बघा 311 पदांची ही भरती केलेली आहे, ठीक आहे. तर सरकारी नोकरी ही जी आहे ती MPSCद्वारे प्रकाशित केलेली आहे. आता पुढे बघा, अर्ज करण्याची जी काही शेवटची तारीख आहे, ठीक आहे, मी तुम्हाला पुढे सांगते, पण एकदा तुम्ही जे आहे पदाचं नाव बघा काय आहे, तर सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन महाराष्ट्र व पशुसंवर्धन सेवा गट, ठीक आहे, गटाच्या या जागा आहे, ठीक आहे, MPSC कडनं या जागा भरल्या जाणार आहे. पुढे दिलेलं आहे की मासिक वेतन बघा, मासिक वेतन जे आहे ते खूपच आहे, जेणेकरून तुम्हाला म्हणजे खरंच तुमच्या खूप फायद्याची आहे या जागा निघलेल्या आहे. तर बघा, मासिक वेतन दिलेलं आहे 60,000 रुपये, ठीक आहे. आणि त्याची जी आहे अर्ज करण्याची शेवटची तारीख वगैरे पण दिलेली आहे आणि अर्ज करण्याची स्टार्टिंग डेट ती पण दिलेली आहे, ठीक आहे. पुढे बघा, हे जे अर्ज करण्याची ही जी पद्धती आहे तर कशी ऑफलाईन आहे की ऑनलाईन आहे, तर बघा ऑनलाईन आहे, ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. बघा, आता वयोमर्यादा सुद्धा दिलेली आहे. बघा, वयोमर्यादा अशी आहे की अराखीव, ठीक आहे, अराखीवसाठी 18 ते 38 वर्ष आहे आणि राखीवसाठी 18 ते 43 वर्ष आहे.
पुढे दिलं की ही जी नोकरी आहे, आता सरकारी नोकरी म्हटलं तर कायमस्वरूपीच असते, परमनंट सरकारी नोकरी आहे. बघा, आता तसंच आहे की तुमची शैक्षणिक पात्रता, ठीक आहे. शैक्षणिक पात्रता बघा, पशुवैद्यकीय शाखेतील स्नातकोत्तर पदवी धारण केलेले असेल, ठीक आहे. आता ज्यांनी जे पशुवैद्यकीय शाखेमध्ये ज्यांनी काही पदवी धारण केलेली असेल ते, आणि त्यानंतर ज्यांना अनुभव असेल, ठीक आहे. तसंच आहे की वाणिज्यिक शाखेमध्ये पण किती वर्षाचा अनुभव पाहिजे, किंवा एखादी संस्था असेल किंवा एखादी शाखा असेल तर तिथे तुम्हाला 5 वर्षाचा अनुभव पाहिजे, ठीक आहे. तर त्या त्या अनुभवानुसार तुमची जी नोकरी आहे ती सिलेक्ट केल्या जाईल. आणि तसंच की ठिकाण दिलेलं आहे पूर्ण ऑल महाराष्ट्र, ऑल महाराष्ट्रामध्ये तुम्ही हा फॉर्म कुठेही भरू शकता, ठीक आहे. पुढे दिलेलं आहे की अर्ज करण्याची शेवटची तारीख बघा, नीट ऐका, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 9 जून 2025. ही जी आहे ती अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. तर बघा, आता तुम्ही म्हणशाल की मॅडम स्टार्ट कधी झाले, तर स्टार्ट झालेले आहेत फॉर्म, तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता, ठीक आहे. आणि लास्ट डेट मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की 9 जून 2025 आहे, ठीक आहे. तुम्हाला अजून काही माहिती जर हवी असल्यास तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा. मी पुढची माहिती मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला याबद्दल अजून काय पाहिजे, कोणती माहिती पाहिजे, तर मी नक्कीच तुमच्या कमेंटमधील जे तुमचे काही प्रश्न असतील त्याच्यावर मी व्हिडिओ बनवेन आणि टाकेन, ठीक आहे. Thank you.